गुड मॉर्निंग मंडळी, सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज vatpornima आहे, तर प्राजक्ता निघाले वडाची पूजा करायला. वडाचे झाड ते आमच्या कॉम्प्लेक्समध्येच आहे, बाजूच्या बिल्डिंगेत, जास्त काय लांब नाही, बरं आहे, ते जवळच आहे. प्राजक्ता पोचली तिथे, बघते तर गर्दी होती बायकांची. पाच दहा मिनटानंतर तिचा नंबर आला, पूजा केला. अजून सोसायटीच्या बायका तिकडे जमल्या होत्या पूजा करण्यासाठी. आणि ह्या बायका आता पटपट करून मग त्या बायकांचा नंबर येईल.
वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग.
प्राजक्ताची आणि सगळ्या बायकांची ही पूजा झाली. पूजा करून मग प्राजक्ता खाली आली. पाच बायका पूजायचे होते, कारण ते मान असतो पाच बायकांना पूजून वाण देऊन, हा मान असतो बायकांचा. प्राजक्ता आता हळदी कुंकूचा हे करते, ते वाण देत आहे. सो काय इथं हळदी कुंकू करता करता ते वाण देतात, ते वाण पण देत होती प्राजक्ता. त्याच्यानंतर सगळं हळदी कुंकू होऊन ते वाण बिन देऊन मग आम्ही निघालो घरासाठी. तर प्राजक्ता बोलली मंदिरात पण जायला लागतं, मंदिरात पण जाऊया, पूजा करूया. आमच्या सोसायटीमध्ये साईबाबाचं मंदिर आहे. सोबत अनुष्का पण होती, कारण अनुष्का साई भक्त आहे आमची आणि ती न चुकता आठ वाजता बराबर आरतीला जाते रोज, अभ्यास असो नसो. तर प्राजक्ताची पण पूजा झाली. प्राजक्ताच्या पण मनात धगधग होत होतं, कारण आरुष आजीकडे होता, म्हणजे माझ्या मम्मीकडे होता. तो रडतोय, त्रास देतोय का असं तिला वाटत होतं, म्हणून फटाफट पूजा करून प्राजक्ता पण निघाली घरासाठी. आरुषने तिला बघितला, तसंच बघितल्या बघितल्याच तो रडायला लागला, कुठे गेलेली मम्मी माझी, नटापटा करून दिसत तर होती, आता दिसत नाही. मग प्राजक्ता घरी आली त्याला घेऊन, मला पण तिने वाण बिन देऊन पाया बिया पडले माझे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मित्रांनो? vatpornima कशी गेली कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या, लाईक करा. बाय.